रेडिओ ही मराठी भयकथा पाहण्या अगोदर आपल्या मराठी कथा या चॅनलला SUBSCRIBE करा, तसेच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील अपलोडेड व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर हा अनुभव माझा मित्र सुशांत याच्याबरोबर घडलेला आहे, तो आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी छोटीशी फॅमिली होती. त्या फॅमिलीत मी, माझे आईबाबा आणि माझे आजोबा राहायचे. आजीचे खूप वर्षापूर्वीच निधन झाले होते. तेव्हापासून मात्र आजोबा एकटे एकटेच राहायचे. सतत आजीच्या आठवणीत राहायचे. ना कुणाशी नीट बोलायचे ना हसायचे. आजीच्या जाण्याने ते खूप दुःखी होते. आजीला आणि त्यांना गाणे ऐकायचा खूप छंद होता. त्यांच्याजवळ एक रेडिओसुद्धा होता. ते दोघे बागेत जाऊन गाणी ऐकत बसायचे. आजीच्या जाण्यानंतर त्यांचे त्या रेडिओवरचे प्रेम काही कमी झाले नाही. ते एकटेच बागेत गाणी ऐकत बसायचे. ते रेडिओशी गप्पा मारत बसायचे. कित्येक वेळा मी सुद्धा त्यांना रेडिओशी गप्पा मारताना पाहिले होते. रेडिओला जर कोणी हात लावला तर त्यांना ते आवडत नसायचे. ते खूप चिडायचे. चोवीस तास तो रेडिओ त्यांच्यासोबतच असायचा, मग तो दिवस असो वा रात्र. मी त्यांना विचारले, तुम्ही एवढे प्रेम का करता या रेडिओवर? तेव्हा ते मला म्हणाले, मला या रेडिओमुळे तुझ्या आजीची आठवण येते. असे वाटते ती माझ्यासोबतच आहे. त्यांचे ते बोलणे ऐकून मी सुद्धा घाबरलो होतो. एके दिवशी आजोबा खूप आजारी पडले होते. त्यांना आम्ही दवाखान्यात नेले होते. आजारी असताना त्यांनी आम्हाला त्यांचा रेडिओ तिथे आणायला सांगितला होता. बाबा तो रेडिओ आणायला जाणार तेवढ्यातच त्यांचा श्वास बंद झाला होता, म्हणजेच त्यांचे निधन झाले होते. आम्ही खूप रडलो होतो. तो दिवस आमच्यासाठी खूप दुःखाचा होता. मग त्यांचा अंत्यविधी झाला. मला खूप दुःख झाले होते. नंतर ना आम्ही घरी गेलो. घरात सुनसान वाटत होते. आजोबा आणि मी एकटाच खोलीत झोपायचो. मला त्या खोलीत जावंशीसुद्धा वाटत नव्हते. मी खोलीत गेलो तेवढ्यात माझी नजर रेडिओवर गेली आणि त्याच्याकडे पाहून माझ्या डोळ्यात पाणीच आले. म्हणतात ना, माणूस जिवंत असल्यावर त्याची किंमत कमी वाटते, पण मेल्यावर त्याची आठवण खूप येते. पण वेळ निघून गेलेली असते. दहाव्याच्या दिवशी त्यांचे पिंड ठेवले होते, पण त्यांच्या पिंडाला कावळा शिवलाच नाही.
मग बाबांनी महाराजांना विचारले, असे कसे काय झाले? त्यावर ते म्हणाले, तुमच्या वडिलांची कोणती तरी इच्छा अपूर्ण राहिलेली असेल किंवा त्यांचे मन कोणत्या तरी गोष्टीत अडकले असेल. पण आमचा यावर विश्वास नव्हता. पण पुढे जे काही घडणार होते याचा आम्हाला अंदाज पण नव्हता. मग एके दिवशी मी रात्री झोपलो असताना अचानक मला गाण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मी डचकून जागा झालो आणि पाहतो तर काय, त्या रेडिओमधून गाण्याचा आवाज येत होता. मी खूप घाबरलो. अचानक रेडिओ कसं काय चालू झाला मला समजलेच नाही. मी तो रेडिओ बंद केला आणि झोपायला जाणार तोच पुन्हा गाणे सुरू झाले. आता तर मी खूप घाबरलो होतो. मला घाम फुटला होता. हृदयाचे ठोकेही वाढले होते. मी हळूहळू त्या रेडिओजवळ जाऊ लागलो आणि तो रेडिओ बंद केला. मला तिथे असा भास झाला की आजोबा गाणे ऐकत आहेत. माझ्या मनात खूप भीती वाटू लागली होती. मग मी झोपी गेलो. सकाळी हा सर्व प्रकार मी बाबांना आणि आईला सांगितला, तर ते यावर म्हणाले की स्वप्न पडले असेल तुला. पण ते स्वप्न नव्हते. एके दिवशी अचानकच आई ओरडली. आम्ही पाहिले तर आई बागेत उभी होती. तिच्याकडे पाहून आम्हाला समजले की ही खूप घाबरलेली आहे. आम्ही तिथे गेल्यावर आम्हाला झोपाळ्यावर रेडिओ दिसला व गाणेसुद्धा सुरू होते. मला तर आता खूप भीती वाटू लागली होती. बाबांनी रेडिओ बंद केला आणि आईला विचारले, काय झाले? त्यावर ती म्हणाली, मला बागेतून गाण्याचा आवाज येत होता. मला वाटले प्रशांतच असेल, पण आवाज जोरात येत होता. त्यामुळे मी पाहायला आले आणि मला धक्काच बसला. तो झोपाळा हलत होता आणि त्या रेडिओमधून गाणे सुरू होते. आई बाबांना म्हणाली, हा वेगळाच प्रकार आहे. आता तर मी खूप घाबरलो होतो. काल जो मला अनुभव आला होता तो पण खराच असेल असं मला वाटू लागले होते. मग बाबा म्हणाले, काही नाही, हे खोटं असतं, अंधश्रद्धा आहेत या. मग त्यांनी त्या रेडिओमधले सेल काढून ठेवले व रेडिओ हॉलमध्ये ठेवला. आणि त्या रात्री मला अचानक जाग आली आणि मला गाण्याचा आवाज येऊ लागला. आता तर मी खूपच घाबरलो होतो. माझ्या हृदयाचे ठोकेही वाढले होते. मी थरथर कापत होतो. मी बाबांच्या रूममध्ये गेलो आणि त्यांना उठवले. त्यांना मी बाहेर नेले. गाण्याचा आवाज त्या रेडिओमधून येतच होता.
ते पाहून आता बाबांनाही घाम फुटला होता. ते सुद्धा खूप घाबरले होते हे त्यांच्याकडे पाहून समजलेच होते. ते थरथरत त्या रेडिओजवळ गेले आणि त्यात सेल आहे का हे पाहू लागले आणि त्यांना धक्काच बसला. त्या रेडिओमध्ये सेल नव्हते. आता सारा आसमंत शांत झाला होता. वाऱ्याचाही आवाज येत नव्हता. आता आम्हा सर्वांना समजले होते की आजोबांचा आत्मा या रेडिओसाठी इथे आला आहे. तो इथे भटकत आहे. आता आम्ही खूप घाबरलो होतो. बाबांनी रेडिओ बंद केला आणि साईडला ठेवून दिला आणि अचानकच त्या रेडिओचा पुन्हा आवाज येऊ लागला आणि गाणे सुरू झाले. आता आम्ही खूप घाबरलो होतो. इतके घाबरलो होतो की आमच्या तोंडातून आवाज पण फुटत नव्हता. आमचे शरीर थरथर करत होते. आमच्या आजोबांचा आत्मा इथे आसपासच आहे हे आम्हाला समजले होते. याची जाणीव आम्हाला हळूहळू लागली होती. आम्ही त्या भीतीने रात्रभर झोपलोच नाही. दुसऱ्या दिवशी बाबांनी महाराजांना फोन केला. घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. त्यावर त्यांनी विधी करण्यासाठी सांगितला. विधीची तयारी केली व विधीही संपन्न झाला. तरी आमच्या मनात भीती होती, पुन्हा असं होणार नाही ना. पण त्यानंतर आम्हाला तसा भास परत कधीच झाला नाही. पण तो अनुभव भयानकच होता. आत्मा, भूत, पिशाच्च अशा गोष्टींवर आमचा विश्वास नव्हता, पण या अनुभवाने आम्हाला त्यावर विश्वास ठेवावाच लागला होता. या जगात अमानवी अशा गोष्टी असतात यांच्यावर आमचा विश्वास बसला होता आणि तो अनुभव आम्ही कधीच विसरू शकत नाही. तर रेडिओ ही मराठी भयकथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील रोमांचकारक भयकथेत. धन्यवाद.